जय जय रामकृष्ण हरी. संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा 2025 श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर अशी वाटचाल चालू आहे आणि अनेक दिंड्या, अनेक पालख्या कालच्या अहिल्यानगरच्या मुक्कामानंतर ना श्री क्षेत्र साकतकडे आता पालखी गेलेली आहे आणि आजूबाजूच्या गावाकडं आता दिंड्या मुक्कामाला आहेत. तर दररोज आदरणीय शिवाजीराव पेखळे यांच्या संकल्पनेतून रथ सजावट ही संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली असेल, अजून मुक्ताबाई असेल आणि तुकाराम महाराज यांच्या मोठमोठ्या पालख्यांसारखी रथ सजावट गेल्या अनेक वर्षांपासून, 4 ते 5 वर्षांपासून रोजची रोज होत आहे आणि प्रत्येक दिवशी एका गावाला मान आहे. तर उद्या जी रथ सजावट होणार आहे ते हे गावकरी आहेत, शेवगे दारणा तालुका आणि जिल्हा नाशिक या समस्त गावकरी इथे जमलेले आहेत आणि आज रात्रभर ते सजावट करून उद्या पालखी निघायच्या आधी त्यांना रेडी करून देणार आहे रथ. त्या संदर्भात आपण अधिक काही माहिती जाणून घेणार आहोत. नाव सांगा.
प्रकाश विठ्ठल कासार, शेवगे दारणा, तालुका जिल्हा नाशिक. तसेच विश्वगुरु श्री निवृत्तीनाथ महाराज यांच्या आशीर्वादाने आम्हाला हे पालखी सोहळ्याचे रथ सजावट, तसेच आमचे शिवाजीभाऊ पेखळे यांच्या संकल्पनेतून आम्हाला जो रथ सजवण्याचा लाभ भेटला, तरी त्या दृष्टिकोनातून आमचं गावकरी शेवगे दारणा तसंच आम्ही भाग्यवान आहोत का आम्हाला या रथ सजवण्याची संधी मिळाली आणि ही कायम आम्हाला मिळत राहो. याच्यातून अजून आमच्या गावातून जास्तीत जास्त लोक रथ सजावट येण्या याच्याकरता तर इथपर्यंत येवो, ही आमची संकल्पना आहे.
आता हे रथ सजावटीचा तुमचं किती वर्ष आहे या वर्षीचं?
2010 पासून तर आज 2025 पर्यंत आमचं चालू आहे आणि इथून पुढे बी अशीच चालू राहावं हीच आमची भगवंताच्या चरणी प्रार्थना आहे.
बरं, ह्या सगळ्या रथ सजावटीत साधारणतः संपूर्ण गावकरी सहभाग घेतात का?
हो, सर्व गावकरी मंडळी सहभाग घेतात आणि प्रत्येकाची उत्सुकता राहते की आपल्या गावातील रथ सजावट या पुढल्या वर्षी जी येणारी आहे ते 2 महिन्यापासून आम्ही तयारी करतो. तर प्रत्येकाची उत्सुकता राहते की आपण रथ सजवण्यासाठी जायचं आणि पंढरपूरचं बी दर्शन भेटलं पाहिजे, याकरता आपल्याला जाण्याचा लाभ भेटला पाहिजे, उत्सुकता प्रत्येकाला वाटलेली असते.
बरं, हे तुमच्या गावातले मित्रमंडळ आहे का संपूर्ण गावकरी आहेत?
हे गावकरीच्या प्रेरणेतूनच सगळं चालू आहे. मित्रमंडळी तर आहेच, पण गावकरी पण सहभाग जास्त आहे आमचा. समस्त गावकरी मंडळी यांचाच लाभ आहे सर्व.
बरं, सर्वप्रथम जेव्हा पहिल्या वर्षीची रथ सजावट होती ती संकल्पना घेऊन तुम्ही त्यांच्याकडे गेलते, ते तुमच्याकडे आलते, असं काय?
नाही, आम्ही जेव्हा पळशाला गेल्यानंतर आम्ही भाऊंना त्यांना त्यांच्या पुढे विचार मांडला तेव्हा आम्हाला करकमची रथ सजावट दिली होती, पण तिथून आम्हाला बाकीचं पंढरपूर दर्शन हे होणं शक्य नव्हतं, गर्दी वाढायची. त्यामुळं मग आम्हाला साकतचं हे भेटलं आणि तिथून पुढं आमची रथ सजावट साकतलाच आहे जवळजवळ 10 ते 10 एक वर्षापासून.
बर, आणि ह्या अजून तुमच्या गावकरी ह्या आषाढी वारीत आता रथ सजावट करताच आहे तुम्ही, तसं काही अन्नदान कुठल्या दिंडीला तुमच्यातर्फे असतं का?
आमच्या गावकऱ्यांतर्फे आता डावरे महाराजांच्या दिंडीमध्ये, परत पेखळे भाऊंक आता ग्रुप विभागले गेलेले, तिथं काही लोक अन्नदान करतात, काही इकडं या दिंडीत सुद्धा आता आमचे लोक भरपूर वाढलेले इथं पण, पेखळे भाऊंच्या दिंडीमध्ये पण.
बर, तुमच्या गावकरी आहे तिथं या दिंडीत?
हो.
अच्छा, बर. आणि आणखीन आता उद्याची रथ सजावटीची थीम काय असणार आहे?
रथ सजवण्याची कमीत कमी आकर्षित रथ असा वाटला पाहिजे आणि गावाचं काहीतरी नाव आणि बाकीच्या रथ सजावटापेक्षा थोडंसं वेगळं वाटलं पाहिजे, अशी संकल्पना आहे आमच्यावाली.
म्हणजे असं वरती रामकृष्ण हरी निवृत्ती देवा असं काय नाव टाकणार आहे तुम्ही? ते कल्पना मिळालेली आहे का तुम्हाला त्यांच्याकडनं?
निवृत्तरायांचं असं.
निवृत्तीरायाचं नाव ठरवलेलं आहे.
हो हो.
बर, आणि साधारणतः किती प्रकारच्या फुलांचा त्यामध्ये असं काय कळलंय का तुम्हाला किती वापरणार आहे काय?
तर त्यांना सांगितलं भरपूर चांगल्या प्रकारे आणि जास्तीत जास्त फुलं, 15 एक प्रकारचे फुलं वापरून आणि आकर्षक असा वाटेल अशा प्रकारे रथ सजावट झाली पाहिजे आमची.
बर, समस्त ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत आणि भगवंत पांडुरंग, रुक्मिणी माता आणि संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्याकडनं ही सेवा पिढ्यानपिढ्या इथून यांच्या नंतरच्या पिढ्यांकडूनही असेच करून घेत राहू देत आणि यांचं जे सजावटीचं काम आहे ती प्रेरणा घेऊन अजून काही पंचक्रोशीतील ग्रामस्थ असतील तरी त्यांना रथ सजावट भेटली नाही तरी अनेक प्रकारे दुसऱ्या सेवेसाठी ते यांच्याकडे पाहून प्रेरित होऊ देत, हीच भगवंत चरणी प्रार्थना. जय जय रामकृष्ण हरी. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.